नमस्कार, मी डॉक्टर योगेश दुर्योधनराव मुरकुट, राहणार सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा. दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजी इंदल मोहन बोहरे, तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी भोकरदन यांनी ग्रामपंचायत सावरगाव मस्के, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना यांना कायदेशीर अडचणीत आणून टाकल्याचे जे रेकॉर्ड आहे तर ते माझ्याकडे उपलब्ध आहेत. यामधलं काय खरं काय खोटं याच्याबद्दलची विचारणा जी आहे तर सदर ग्रामपंचायतीने इंदल मोहन बोहरे यांना करायला पाहिजे की त्यांनी अशा स्वरूपाचे वक्तव्य का केले. त्यांनी सांगितलेला विषय असा आहे की सर्व गाव त्या ठिकाणी जमा झालं होतं दिनांक सहा चार दोन हजार तेवीस रोजी आणि त्या गावातल्या लोकांनी त्यांना येऊन सांगितलं की डॉक्टर योगेश मुरकुट यांची जी जमीन आहे तर ही अवैध सावकारकीमध्ये ठेवलेली होती आणि त्याच अनुषंगाने टेंभुर्णी पोलीस स्टेशनला याच स्टॅम्प पेपर वाय व्ही नव्याण्णव एक्केचाळीस चौसष्ट आणि झेड झिरो छप्पन सहाशे नव्वद या स्टॅम्प पेपरच्या आधारे इंदरसिंग मोहरे बोहरे यांच्या मार्गदर्शनाखाली जो गुन्हा त्या ठिकाणी टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता तो गुन्हा खोटा आढळला, ते दस्त खोटा आढळला, कोर्टाने त्याच्याबद्दलचा निकाल दिला. त्यामुळे यांनी विचारणा करावी की असं का केलं.